सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
मुंबई प्रीमियर लीगचा लिलाव संपन्न. शहापूरच्या ओमकार तारमळेची निवड. 25 मे ते 5 जून रोजी रंगणार MPL. 8 दिग्गज भारतीय खेळाडू लीगचे आयकॉन. IPL, Ranji, one day आणि कसोटी क्रिकेटसाठी सर्वाधिक खेळाडू पुरविणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या बहुमानांकित T20 मुंबई प्रीमियर लीग स्पर्धेकरिता शहापूर तालुक्यातील ओमकार तुकाराम तारमळे याची निवड झाल्याने सर्वत्र त्याचं कौतुक होत आहे. नुकताच मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी या स्पर्धेचा चेहरा म्हणून भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा यांची निवड केली असून त्यांच्याच उपस्थितीत 26 मे ते 5 जून रोजी होणाऱ्या मुंबई प्रीमियर लीगची तिसऱ्या मोसमाची घोषणा करण्यात आली. याकरिता 8 फ्रँचायझींसाठी भारतीय क्रिकेट संघातील 8 दिग्गज खेळाडू टीम आयकॉन म्हणून खेळतील. यामध्ये सूर्यकुमार यादव, श्रेयस अय्यर, अजिंक्य रहाणे, पृथ्वी शॉ, शिवम दुबे, सरफराज खान, तुषार देशपांडे आणि ठाणे ईगल्स स्ट्रायकरसाठी आयकॉन आणि कॅप्टन म्हणून शार्दुल ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे. याच शार्दुल ठाकूरच्या संघात शहापूर तालुक्यातील शेरे गावातील 22 वर्षीय ओमकार तुकाराम तारमळे खेळणार आहे. मुंबई विभागातून प्रवेश नोंदवलेल्या 2800 खेळाडूंमधून 150 खेळाडूंची निवड करण्यात आली होती. यामध्ये गोलंदाज म्हणून ओमकार तारमळेला सुवर्णसंधी मिळाली आहे. भारतीय संघातील सिनियर्स आणि यंगस्टर्स या स्पर्धेत एकत्रित खेळत असल्याने त्या अनुभवाचा उदयोन्मुख खेळाडूंना फायदा होतो. याशिवाय यामध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय संघात खेळण्याची संधी मिळते. सर्वसामान्य कुटुंबातील ओमकार तारमळे याला क्रिकेटचे प्रचंड वेड असून सध्या प्रशिक्षक नरेंद्र दिवाने यांच्या मार्गदर्शनाखाली तो खेळत आहे. गोलंदाजीबरोबरच फलंदाजीमध्ये देखील त्याचा हातखंडा असून अनेक राज्यात त्याने आपल्या क्षमतेची चुणूक दाखवली आहे. ठाणे ईगल्स स्ट्रायकर्समधून मुंबई प्रीमियर लीग या अग्रमानांकित स्पर्धेत खेळणाऱ्या शहापूर तालुक्याच्या या युवा खेळाडूकडून चमकदार कामगिरी होण्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ओमकार, all the best.